नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र भाऊ Sumit Rathod. ओके, आजचा काय टॉपिक आपला कोडिंग रिलेटेड नाही किंवा टेक्निकल रिलेटेड नाही. ओके, तर मित्रांनो, जसं काही तुम्ही तर आता थंबनेल बघितला, थंबनेल बघून तुम्ही इकडे आलाच. ओके, सो आतापर्यंत तुम्ही असे भरपूर कॅन्डिडेट किंवा स्टुडंट बघितले तर किंवा इवन माझे फ्रेंड्स पण बघितले तुम्ही ज्यांना Dropout लागला आहे किंवा A T K T लागत आहेत. आणि जर A T K T लागले तर एक डिमोटिवेट होते स्टुडंट, भरपूर डिमोटिवेट होतात. ओके, निगेटिव्ह निगेटिव्हिटी त्यांच्यामध्ये येते. सो Dropout लागणे, A T K T लागणे म्हणजे हे काय कॉमन सेन्स आहे. ओके, एक एवढं म्हणजे Dropout लागला की A T K T लागला म्हणजे आपल्या नॉलेजचं देणं घेणं नसतं. ओके, आपण जर स्टडी केला, अभ्यास केला तर आपलं सब्जेक्ट जो आहे तो पर्टिक्युलर सुटेल, त्याला काय नाही, त्याला अभ्यास करण्यापुरता आपल्याला किंवा स्टे पर्टिक्युलर काय मार्क्स असतील ते मार्क्स मिळून आपण काय A T K T solve करू. ओके, पण बरेचसे असे स्टुडंट असतात की Dropout लागला किंवा A T K T लागले तर कॉलेज सोडून जातात किंवा त्यांच्यामध्ये वेगळी निगेटिव्हिटी तयार होते. ओके, सो सांगायचा उद्देश एवढाच की मित्रांनो, Dropout लागला किंवा A T K T लागली तर प्रयत्न करा सॉल्व करण्याचं, काय कुठं चुकतं आहे आपलं ते बघा आधी. ओके, आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. ओके, आणि स्वतः अभ्यास करायला म्हणजे स्वतःहून काहीतरी गोष्टी, नवीन गोष्टी स्वतःहून शिकायला पाहिजे, स्वतः अपडेट राहायला पाहिजे. ओके, तर मित्रांनो, हे झाले आपलं Dropout A T K T विद्यार्थी विद्यार्थ्यांचा विषय. ओके, सो काय मग याच्यावर आपण काय सोल्युशन काय काढू शकतो की A T K T कसं म्हणजे लागू शकणार नाही मराठी पोरांना किंवा Dropout लागणार नाही आपल्या स्टुडंटना. सो मॅक्झिमम स्टुडंट तर असे असतात की एक्झामपुरता अभ्यास करणार किंवा काही <clears throat> कालावधीचा अभ्यास करणार. सो कन्सिस्टन्सी नसते त्यांच्यात. कन्सिस्टन्सी हा एक व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट आहे. कन्सिस्टन्सीनुसार आपलं काही कुठलंही वर्क किंवा कुठलंही आपण प्रोग्राम किंवा कुठलाही प्रोजेक्ट किंवा कुठलाही स्टडी किंवा कुठल्याही एक्झामची स्टडी आपण करत असेल तर कन्सिस्टन्सीशिवाय होत नाही. ओके, आपल्याला त्याचं प्री नॉलेज असायला पाहिजे. The first thing म्हणजे कन्सिस्टन्सी. कन्सिस्टन्सी फॉलो करा, तुमचं तुम्हाला Dropout नाही लागेल, A T K T नाही लागेल. ओके, तुम्ही प्रॉपर म्हणजे एक वेगळीच इम्प्रूव्हमेंट तुमच्यात होईल. ओके, सो इम्प्रूव्हमेंटच्या दिशेने तुम्ही जाल. Okay, second thing is maintain राहा, मेंटेनेबिलिटी तुमची असायला पाहिजे. ओके, रेग्युलरिटी तुमच्या म्हणजे जे तुम्ही वर्क करताय, ओके, त्या वर्क तुमचा रेग्युलर असायला पाहिजे, मेंटेनेबिलिटी तुमची त्या वर्कमध्ये असायला पाहिजे. ओके, आणि व्हेरी बिग म्हणजे सगळ्यात मोठा उद्देश म्हणजे त्या पर्टिक्युलर डोमेनमध्ये तुमचा इंटरेस्ट असायला पाहिजे. विदाऊट डोमेन कुठलाही कॅन्डिडेट पर्टिक्युलर डोमेनमध्ये येत नाही. ओके, जर त्या डोमेनमध्ये तुमचा इंटरेस्ट असला तरच तुम्ही इंटरेस्टली त्या गोष्टी करू शकता ना. ज्या डोमेनमध्ये आपला इंटरेस्ट आहे त्या डोमेनला अभ्यास करण्यासाठी आपल्याला एक वेगळी म्हणजे स्वतःला मजा येते त्या पर्टिक्युलर डोमेनमध्ये काम करण्यासाठी. जर स्वतःला मजा येत असेल तरच आपण काहीतरी वेगळं करू शकतो. ओके, तर एक असं घरच्यांनी पाठवले किंवा असं स्वतःवरती हे करून करायचं म्हटल्यावर ते नाही होत. ओके, सो सांगायचा उद्देश एवढाच की रेग्युलरिटी ठेवा, मेंटॅलिटी ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा. ओके, डेफिनेटली तुम्हाला इम्प्रूव्हमेंट तुमची वाढेल. ओके, तुमची ATKT नाही वाढणार किंवा ATKT नाही लागणार. सो अभ्यास करताना टेक्निकली करा, मगअप करू नका. ओके, कुठलाही सब्जेक्ट असू दे, सब्जेक्टचा स्टडी करणे म्हणजे काय एवढी मोठी फार फार मोठी मोठी गोष्ट नाही. ओके, क्लिअर कट सांगतो मी, स्टडी करणे काही एवढी मोठी गोष्ट नाही किंवा एखाद्या सब्जेक्टला मध्ये पास होणे मग पास होणे पण ही काय एवढी मोठी गोष्ट नाही. ओके, तर एखाद्या पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये तुम्हाला जर पास व्हायचं असेल तर त्या पर्टिक्युलर सब्जेक्टचं तुम्हाला बॅकग्राऊंडचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचा ना. ओके, प्रिव्हियस इयर क्वेश्चनमध्ये तुम्हाला जे काय दिसेल तेच करा किंवा जे रिपीट झाले ते क्वेश्चन करा डिग्री डिप्लोमाच्या स्टुडंटसाठी. ओके, जे काही अदर स्टुडंट पण बघ बघत असतील हा व्हिडिओ तर त्या स्टुडंट पण फॉलो करा. ओके, प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचा. त्याच्यानंतर रेग्युलर तुम्ही काय जे युनिट वाईज म्हणजे जेवढा सब्जेक्टमध्ये सिलेक्ट तो युनिट वाईज तुम्ही कवर करा. ओके, त्याच्यानंतर फक्त एक्झामपुरता विचार करू नका. ओके, एक्झामपुरता विचार करायचा नाही, फ्युचरमध्ये आपल्याला एक्झ त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. ओके, फ्युचरमध्ये उपयोग व्हायला पाहिजे तरच आपण त्याचा वापर करणार व्यवस्थित. एक्झामपुरता वापर करणार म्हणजे ते आपण प्रॉपर ती गोष्ट आपल्याकडून होणार नाही. सो एक्झामपुरता तुम्ही विचार करून एक्झाम आउट ऑफ थिंक विचार करा. कुठल्याही गोष्टीचा आउट ऑफ थिंक विचार केल्यानंतरच माणूस काहीतरी स्वतःला इम्प्रूव्हमेंट करतो. ओके, मेहनत तर करावीच लागते, विदाऊट मेहनत काहीच होत नाही. फर्स्ट गोष्ट म्हणजे मेहनत करा, विदाऊट मेहनत तुमचं काहीच होणार नाही. मी तुला मग आत्ता सांगतो. ओके, फर्स्ट तुम्हाला लेक्चरमध्ये म्हणजे फर्स्ट ह्या व्हिडिओमध्ये सांगतो की विदाऊट मेहनत तुमचं काहीच होणार नाही. Okay, smart work hard work तुम्हाला असायला पाहिजे, तुम्हाला कळलं पाहिजे कुठं स्मार्ट वर्क करायचं, कुठं हार्ड वर्क करायचं. ओके, सो मित्रांनो एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. भरपूर मी स्टुडंट बघितले, इव्हन माझे फ्रेंड्स पण बघितले ज्यांना ATKT आहे किंवा Dropout लागले आहेत. ओके, मी सध्या तर डिप्लोमाचा स्टुडंट आहे. ओके, सो माहिती आहे मला कसं असते काय असते ते. ओके, त्याच्यानंतर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या ATKT लागणाऱ्या मित्रांना सेंड करा, शेअर करा. जर काय डाऊट असेल तर कमेंट करा. Okay, thank you. आणि हां, एक मित्रांनो, आपली स्प्रिंग बूट जावा डेव्हलपरची फुल स्टॅक डेव्हलपरची सिरीज लॉन्च झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण दोन लेक्चर ऑलरेडी घेतलेले आहेत. सर तो लेक्चर तुम्ही बघू शकता. तुम्हाला तुम्हाला फ्रीमध्ये इन मराठीमध्ये जर तुम्हाला जावा स्प्रिंग बूटची लेक्चर पाहायचे असतील ते पण स्प्रिंग बोर्ड काय कोणी फ्रीमध्ये शिकवत नाही, आपण फुल स्टॅक डेव्हलपमेंट फ्रीमध्ये शिकवते, ते पण मराठीमध्ये. ओके, दोन लेक्चर आपलं ऑलरेडी अपलोड झालेले आहे. Java With Sumit आपल्या चॅनलचं नाव आहे, त्याच्यामध्ये प्लेलिस्ट सेक्शन आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. Okay, thank you.